सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. थर्ड सत्रातील, तिसऱ्या सत्रातील जे काही हॉल तिकीट येत आहेत चार ऑगस्टपासूनचे, त्याच्यावरशी एकदम महत्त्वाची इन्फॉर्मेशन मी आता देणार आहे. मगाच्या व्हिडिओमध्ये मुलींची इन्फॉर्मेशन दिलेली होती की जे काही पुढच्या सत्रातली मुलींचं हॉल तिकीट येत आहेत, आता एकंदरीत किती तारखेपर्यंतचे हॉल तिकीट आलेत, मुलांचे मुलींचे दोन्हीचे सुद्धा हॉल तिकीट आलेले आहेत. दोघांचे हॉल तिकीट वाचून शेवटी आपलं विश्लेषण असणार आहे. सो अशाच गोष्टीसाठी महत्त्वाच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला स्टेप बाय स्टेप भेटत राहील. खूप महत्त्वाचा विषय असा आहे की पहिला जे काही तिसरं सत्र आहे ते सुरू झालेलं आहे चार ऑगस्टपासून, मुलांचं पण आणि मुलींचं पण. मुलांचं हे चालकचंच ग्राउंड कंटिन्यू राहिलेलं आहे, मुलींचं ग्राउंड हे सी पी मुंबई कॉन्स्टेबलचं सुरू राहणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. समजलं काय म्हणतोय? तीन तारखेपर्यंत पहिलं शेड्यूल होतं, या तीन तीन तारखेनंतरच्या शेड्यूलमध्ये चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा तारखेपर्यंतचे हॉल तिकीट आलेले आहेत. एकंदरीत दहा तारखेपर्यंतचे हॉल तिकीट आलेले आहेत, लक्षात ठेवा. मुलींचं दहा तारखेपर्यंत हॉल तिकीट आलेलं आहे आणि मुलांचं आठ तारखेपर्यंत हॉल तिकीट आतापर्यंत आलेले आहेत, पण दोन्हीसुद्धा दहा दहा तारखेपर्यंत येण्याची शक्यता आहे. दोन्हींचं सुद्धा दहा दहा तारखेपर्यंत येण्याची शक्यता आहे. म्हणजे तो बघायला गेलं तर चार तारखेपासून दहा तारखेपर्यंत एवढं मोठं शेड्यूल त्यांनी ठेवलेलं आहे. चार तारखेपासून ते दहा तारखेपर्यंत हॉल तिकीट आतापर्यंत एवढं मोठं वेळापत्रक आलेलं नव्हतं, पण आज ते प्रसिद्ध होईल संध्याकाळपर्यंत. जसं की आजच्या सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तुम्हाला की जे काही सेकंड थर्ड सत्रातील जे काही आहेत वेळापत्रक आहे ते सगळं वेळापत्रक आज संध्याकाळी किंवा उद्यापर्यंत येईल. त्याच पद्धतीने यायला पण सुरुवात झालेली आहे. हॉल तिकीटसुद्धा आज संध्याकाळीपर्यंत सगळ्यांचे किंवा उद्या सकाळपर्यंत सगळ्यांचे हॉल तिकीट येऊन जातील. तो खूप महत्त्वाचा विषय आहे. पहिला आपण जे काही हॉल तिकीट आहे ते वाचूयात, दोघांचे, एक महिला एक पुरुष, आणि मग दोघांचं विश्लेषण. आता बघूयात महाराष्ट्र राज्य पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस, घटक कार्यालय सी पी मुंबई, पोलीस शिपाई वाहन चालक भरती, शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रवेशपत्र, म्हणजे हे मुलांचं प्रवेशपत्र आहे. ओके, बघूया तारीख बघा याच्यामध्ये. शारीरिक मोजमाप तारीख जी आहे ते आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस, आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस. शारीरिक मोजमापसाठी उपस्थितीचा वेळ आहे सकाळी पाच वाजता, सकाळी पाच वाजता. हे आहे मुलांचं ड्रायव्हरचं ग्राउंडचं हॉल तिकीट. शारीरिक मोजमाप चाचणी ठिकाण आहे मुंबई लोहमार्ग पोलीस मुख्यालय, जे काही कवायत मैदान आहे तिथं घाटकोपर ईस्टला, तिथं होणार आहे सकाळी पाच वाजता. त्यानंतर विद्यार्थ्याचे नाव दिलं आहे पंकज, थोडं त्यांनी डिटेल्समध्ये दिलेले आहेत ते मेल I D वगैरे पत्ता वगैरे त्याचा. नंतर महत्त्वाचं म्हणजे खाली त्याचं नाव कॉन्स्टेबल ड्रायव्हरचं हे आहे आणि त्याची जन्मतारीख दिलेली आहे आणि बाकी सगळी त्याची कास्ट आहे आणि समांतर आरक्षण पोलीस चाइल्ड, अशा पद्धतीने हे हॉल तिकीट आहे. आता महिलांचं हॉल तिकीट बघूया एखादं.
दहा ऑगस्टचं महिलांचं हॉल तिकीट बघा, दहा ऑगस्टचं महिलांचं हॉल तिकीटसुद्धा आलेलं आहे. म्हणजे तीन तारखेपासून सॉरी चार तारखेपासून दहा तारखेपर्यंत हॉल तिकीट आलेले आहेत. एवढा मोठा सहा दिवसाचा जो पिरियड आहे हा भरून काढणार आहे. सहा दिवसांमध्ये कमीत कमी वीस ते बावीस हजार मुली होणार, कमीत कमी वीस ते बावीस हजार मुली ह्या शंभर टक्के होणार, लक्षात ठेवायचं. सो बघूयात महाराष्ट्र स्टेट पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार बावीस तेवीस कॉन्स्टेबल ऑफ जे काय ऑफिस आहे सी पी मुंबईचं तिकडून हे आलेलं आहे. Police constable requirement physical measurement and field test admit card सांगितलेलं आहे. ओके, सो आता फिजिकल मेजरमेंट डेट बघा दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस. त्याच पद्धतीनं डेट डेट ऑफ जे काही हे आहे टायमिंग आहे फिजिकलचं ते दहा वाजता दिलेलं आहे महिलांना. दहा ऑगस्टच्या मुलींना दहा वाजताचं टायमिंग दिलेलं आहे, सकाळी दहा वाजता. ओके, फिजिकल मेजरमेंट वेन्यू म्हणजे address Mumbai university ground, Marine Lines, Mumbai, Maharashtra त्यांनी दिलेलं आहे. फुल नेम दिलेलं आहे स्नेहल एक्स वाय झेड, पुढे सगळी डिटेल्स दिलेली आहे तिची. आणि पोलीस कॉन्स्टेबल आहे, फिमेल कॅन्डिडेट आहे, डेट ऑफ बर्थ दिले एस सी बी सी, समांतर आरक्षण नॉन क्रिमिनल एस आहे आणि त्याच्याबरोबर समांतर आरक्षण फिमेल रिझर्वेशन. अशा पद्धतीनं जवळजवळ चार ऑगस्टपासून ते दहा ऑगस्टपर्यंत महिलांचं आतापर्यंत हॉल तिकीट आलेलं आहे आणि चार ऑगस्टपासून ते आठ ऑगस्टपर्यंत चालक मुलांचं हॉल तिकीट येणार आहे आणि आलेले आहेत, याची नोंद घ्यायची आहे. आता सर्वांनी हॉल तिकीट डाउनलोड करायसाठी काय करायचं आहे तर मगाशी जसं सांगितलं तर ते जी काही वेबसाईट आहे तिथं जायचं, लिंक आहे ती लिंकसुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी थोड्याच वेळ टाकेन, त्या लिंकवर जायचं आहे. लिंकवर गेल्यानंतर तिथं तुमचा आवेदन अर्ज महत्त्वाचं आवेदन अर्ज टाकायचा आहे आणि त्याला जोडूनच तुमची जन्मतारीख टाकायचं आहे. फॉर एक्झाम्पल चोवीस बारा एकोणीसशे सत्त्याण्णव वगैरे असं काय असेल ते असेल, त्याला जोडूनच टाकायचं आहे, मध्ये स्पेस घ्यायचा नाही आहे. सिंगल डिजिट असलेल्या मुलांसाठी सूचना आहे की चार असेल, समजा चार तारीख आहे तुमची जन्माची तर झिरो चार टाकायचा आहे. महिनासुद्धा सिंगल डिजिट असेल म्हणजे एप्रिल जून असं पद्धतीनं असेल तर झिरो पाच झिरो सहा टाकायचं आहे आणि तुमची जन्मतारीख असेल ते चार अंकीमध्येच असणार आहे, तिथं काही प्रॉब्लेम नाही. सो असा आकडा टाकूनच तुम्हाला हॉल तिकीट डाउनलोड करायचं आहे. खूप महत्त्वाचा विषय परत एकदा सांगतोय, महिलांचं आणि पुरुषांचं हॉल तिकीट हे आलेले आहेत. महिला कॉन्स्टेबल चालू आहे आणि पुरुष ड्रायव्हर कॉन्स्टेबल सुरू आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. दोन्हींचे सुद्धा हॉल तिकीट यायला सुरू झालेले आहेत. मुलींचे दहा तारखेपर्यंत आलेले आहेत आतापर्यंत आणि मुलांचे आठ तारखेपर्यंत आलेले आहेत. आज संध्याकाळी खूप महत्त्वाचा विषय असेल. आज संध्याकाळी जे वेळापत्रक शंभर टक्के येऊन जाईल, किती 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 मुलं किती किती दिवसात होणार आहे. कमीत कमी तीन हजार मुलं पर डे होण्याची शक्यता आहे. बावीसशे ते तीन हजार मुलं पर डे आणि जवळजवळ दोन हजार ते अडीच हजारपर्यंत महिला अशा पद्धतीनं पर डे होण्याची शक्यता जोरात आहे. आज संध्याकाळी ते वेळापत्रक आलं की तुम्हाला आपल्या चॅनलवरती लगेचच कळून जाईल. खूप महत्त्वाचा विषय होता की जे काही थर्ड स्टेज आहे किंवा थ तिसरं सत्र जे आहे त्या तिसऱ्या सत्रातलं हॉल तिकीट हे ऑफिशियल यायला सुरू झालेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे.
परत एकदा सांगतोय, ज्या विद्यार्थ्यांचं हॉलतिकीट not generate म्हणून दाखवेल त्यांना रिक्वेस्ट आहे, तीन तारीख लांब आहे आणि त्याच्या पुढच्या सत्रातलं हॉलतिकीट आले. तुमचं हॉलतिकीट जर आठ तारखेचं असेल तर तुम्हाला चार पाच तारखेला हॉलतिकीट येईल. तर तुमचं ग्राउंड आठ तारखेचं असेल, नऊ तारखेचं असेल, दहा तारखेचं असेल, त्या मुलांना चार किंवा पाच तारखेपर्यंत हॉलतिकीट येईल. समजलं? सो खूप महत्त्वाचा विषय होता. काय करायचं सगळ्या इन्फॉर्मेशन तुम्हाला मी सांगितलेलं आहेत की जेणेकरून तुम्हाला हॉल तिकीटच्या बाबतीत कोणताही प्रॉब्लेम यायला नको. मुला मुलींचं जे ग्राउंडचं शेड्यूल आहे ते तुम्हाला मी सांगितलेलं आहे. हॉलतिकीट ज्या ज्या विद्यार्थ्यांनी मला प्रामाणिकपणे पाठवली त्या त्या विद्यार्थ्यांचा माझ्यावरती विश्वास जबरदस्त आहे. त्या सर्व विद्यार्थ्यांचा जवळजवळ ऐंशी ते नव्वद हॉलतिकीट या दहा मिनिटाच्या पिरियडमध्ये पाठवलेले होते. त्यांचं मनपूर्वक आभार असतील. कुठेही तुमचं हॉलतिकीट शेअर होणार नाही. डाटा क्लिअर झाला की तुमचं हॉलतिकीट डिलीट होते माझ्याकडून, मी कुठेही ते पाठवत नाही. त्यामुळे तुमचा विश्वास जो आहे माझ्यावरती तो अशाच पद्धतीने राहू दे आणि तो असाच वाढू दे. ओके, सो ज्यांचं ज्यांचं हॉलतिकीट तीन तारखेनंतर आलेलं आहे, चारपासून ते दहा तारखेपर्यंत महिला आणि चार तारखेपासून आठ तारखेपर्यंत पुरुष, त्या सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून फिजिकलसाठी खूप खूप शुभेच्छा असतील. पावसाचे दिवस आहेत, योग्य पद्धतीने नियम नियोजन करा ग्राउंडचं. अजूनसुद्धा वेळ आहे तुमच्याकडे, कमीत कमी तीन चार दिवस आहेत अजून, तुम्ही नियोजन करू शकताय. समजलं? तर शेवटच्या स्टेजमधलं ग्राउंड हे खूप महत्त्वाचं असतं. कशा पद्धतीने ग्राउंड करायचं, काय करायचं, ही सगळी इन्फॉर्मेशन पाठीमागे व्हिडिओमध्ये दिलेली आहे. ग्राउंडच्या अगोदर दोन दिवस कशा पद्धतीने जायचं, काय करायचं वगैरे सगळी इन्फॉर्मेशन चॅनलवरती दिलेली आहे. ह्याच्या पुढे सुद्धा देत राहणार आहे. पण महत्त्वाची सूचना जी आहे, हॉल तिकीटच्या बाबतीत काही मुलांना not generate दाखवलं की घाबरून जातात. Not generate दाखवलं तर घाबरून जाऊ नका. Not generate म्हणजे याचा असा अर्थ आहे की तो तयार झालेला नाही आहे, तुमचं हॉलतिकीट तयार झालेलं नाही आहे. ते पुढच्या शेड्यूलमध्ये असू शकतं किंवा पुढच्या दोन दिवसामध्ये ते येऊ शकतं. समजलं? सो ही जी इन्फॉर्मेशन आहे ती ऑथेंटिक आहे, प्रॉपर आहे. आणि तुम्हाला दोन दोन दिवस आधी, आज सकाळी बोललो, आज दुपारीच ती गोष्ट झाली, आज दुपारी बोलतो की वेळापत्रक आज संध्याकाळपर्यंत येणार आणि ते येणार म्हणजे येणार. सगळ्या मुलांची डिटेल्स येणार आहे. महिला किती कॉन्स्टेबल डेली असतील, पुरुष किती कॉन्स्टेबल डेली असतील ड्रायव्हरचे, हे सगळी इन्फॉर्मेशन आज संध्याकाळपर्यंत पूर्ण आठ तारखेपर्यंत टाइम टेबल आणि महिलांचं दहा तारखेपर्यंत टाइम टेबल, ही सगळी इन्फॉर्मेशन या पुढच्या काही तासांमध्येच येणार, एवढं लक्षात ठेवायचं. ती सुद्धा तुम्हाला मी पोच करेन. त्यानंतर तीन तारखेपर्यंत जवळजवळ जे काही बावन्न त्रेपन्न हजार आकडा झाला आहे त्याची सुद्धा इन्फॉर्मेशन प्रॉपर तुम्हाला दिलेली आहे. आणि आता दहा तारीख आणि मुलांचं आठ तारखेपर्यंत जे काही टॅली होईल ती सुद्धा आकडा तुम्हाला सांगेल की किती किती मुलं किती किती झालेले आहेत, कोणत्या घटकामध्ये किती मुलांचं ग्राउंड झालेलं आहे, ही सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला मी थोड्याच वेळात सांगणार आहे. सो ज्यांचं ज्यांचं हॉलतिकीट आले त्यांना त्यांना आपल्या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा असतील. चॅनलवर नवीन असाल तर विनंती करतोय, वीस हजारचा टप्पा काही काही आकड्यांवरती बाकी आहे. सो ज्यांनी ज्यांनी करायला नसेल सबस्क्राईब त्यांनी एक वेळ चेक करा, एकदा चेक करा आतमध्ये जाऊन सबस्क्राईब केले काय, नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करा. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचे आहे. सर्व शेवटांना शेवटी सर्वांना शुभेच्छा देतोय आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.